नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील जिरग्याळ येथे गायरांमधील झाडे काढण्याच्या कारणावरून ग्रामस्थांनी सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम आज बंद पाडले. ग्रामस्थ व अधिकाऱ्यांची झाली वादावादी. अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्त मागवला. झाडे काढण्यास आमचा विरोध कायमचा राहणार यावर ग्रामस्थ ठाम आहेत. यावेळी मारुती पाटील, युवा नेते सचिन संगपाळ, शामराव कोरे, शिवाजी हराळे, महालिंग संगपाळ, मनोज चव्हाण, यल्लाप्पा तुंगळे, संतोष संगपाळ, सार्थक कट्टीकर, सुनील कट्टीकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
सौर ऊर्जा कृषी वाहिनी योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प जिरग्याळमध्ये उभा करत आहेत. ते प्रकल्प आमचे जिरग्याळ गावचे झाडं फार मोठी केलेले आहेत. लहानापासून आम्ही पाणी घालून सर्व गावकऱ्यांनी जगवलेले आहेत. ते झाडं त्यांनी तोडायला इथं आलेले आहेत. तरी आम्ही झाडं काय तोडू देणार नाही. आणि आम्हाला पहिल्यांदा काय केले त्यांनी, तुमची जागा मोकळी आहे ती लिहून द्या का, मग जागा दिली त्यांना. हे करून पटापटा त्यांनी लगेच ठराव मागितले. ठराव त्यांनी लगेच मग हे करून गावकऱ्याकडनं घेऊन हे करून त्यांनी लगेच आम्ही प्रकल्प करणार आहे, हे करणार आहे असं लगेच त्यांनी प्रोसिजर हे केले. पण आम्ही मोकळ्या जागेत त्यांनी सौर ऊर्जा प्रकल्प करावा, या जागेत त्यांनी करू नये, अन्यथा केल्यास गावकऱ्यांचा सर्वांचा त्याला विरोध आहे. प्रकल्प हा थांबवावा.
या वन खाते जागा किती?
वन खाते जागा हे गायरान जमीन आहे, गायरान जमीन आहे.
वन खाते नाही, गायरान आहे. गायरान आहे, वन खातं नाही.
किती जागा आहे?
हे एकूण आहे 52 एकर आहे, 52-55 एकर आहे. त्यातले त्यांनी 17 एकर जमीन घेतलेले आहे.
त्यापैकी या 17 एकर झाडं किती असतील अंदाजे?
17 एकरमध्ये झाडे अंदाजे एक 2000 झाडं आहेत, 2-2,500 झाडं आहेत.
2,500 झाड आहे,
आम्ही काय झाडं मोजले नाहीत, 2-2,500 झाडं आहेत.
2-2.5 झाडं आहेत ते.
साधारण किती वर्षे झाडं असतील?
हे नाही तरी बी म्हटले एक 15-20 वर्ष झाडे हे केलेत, एक 10 वर्ष झाडं आहेत, 10 वर्षे झाडं आहेत हे.
10 वर्ष, 10 वर्ष झाड आहेत, 10 वर्ष झाड आहेत. इतर प्रकल्प खुली जागा आहे त्यात घ्यावं,
आता
प्रकल्प हे खुल्या मोकळ्या जागेत करावा, अन्यथा इथे प्रकल्प करू नये, हे आमच्या गावकऱ्यांची अशी तक्रार आहे.
हा घ्यावा.
सध्या तुम्ही काय केलं? आता हे काम तर चालू आहे.
काम आता मुख्यमंत्री आम्ही ह्याच्याकडे जाऊन आलो, जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबकडे जाऊन आलो, निवेदन दिलेलं आहे.
कलेक्टर निवेदन दिलेलं आहे सगळं. हां,
त्यांनी काय ते त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा आमचा गावकऱ्यांचा विरोध आहे.
आणि गावकऱ्यांचा विरोध खुल्या जागेमध्ये कधीही करू शकत.
हां, खुल्या जागेत त्यांनी मोकळ्या जागेत करावं.
हां, झाडे काढू नका.
झाडे काढून आम्ही करू देणार नाही.
इतर प्रकल्प उभा करण्याचे आम्ही इतर प्रकल्प आम्ही कॅन्सल करणार नाही आहे.
हां,
इतर खुल्या जागेमध्ये गायरान आहे, 245 46 गट नंबर आहे. एक गट नंबर यांनी मोजला या, एक दुसरा गट नंबर मोजण्यासाठी हां अतिक्रमण करून अतिक्रमण गावचे सरपंच, डेप्युटी सदस्य सगळ्यांना आम्ही सपोर्ट करू.
आणि अतिक्रमण केले ते अतिक्रमण काढून त्यांनी करावे. हां, त्याला आम्ही सपोर्ट करू.
खुल्या एक गट नंबर मोजला त्या दुसऱ्या गटामध्ये आम्ही सहकारी सगळ्यांनी मदत करू. ते गट खुला मोजून देऊ. अतिक्रमण प्रकल्प आम्ही काही माघार पाठवणार नाही करण्यासाठी.
आमच्या गावचा प्रकल्प माघारी पाठवणार नाही.
हां,
आणि आमच्यात आता
तो मोकळी जागा आहे त्यात करू दे.
खुल्या जागेमध्ये आम्ही सहकारी गाव आम्ही सहकार्य त्याला.
आता ह्या जागेमध्ये शेळं, मेंढऱ्या, एक गया हे करायला आम्हाला काही गायरान शिल्लक राहिलं नाही.
हां, आणि हां, इतर आता शेळ्या मेंढ्या यायला लागल्यात.
एक हा गावाला राहण्यासाठी जागा सुद्धा उपलब्ध नाही. हा हा हा
ह्या शेळ्या मेंढ्या सोडल्या आम्ही वाड्यामधून सोडल्यानंतर उभा करायचं कुठं?
हा.
ह्याचा प्रकल्प आम्हाला मोठा अडचण आहे. मग ह्याच्यासाठी एक नाही काही जर झालं एखादं सरपंच डेप्युटी एखादा हात चुकून झाला असेल आम्ही म्हणू शकत नाही. कारण आम्हाला आता अडचण असं आहे की शेळ्या मेंढ्या उभा करायचं कुठं आम्ही?
आणि आता तिने परत काय म्हणते ते, तुमचा ग्रामपंचायत आम्हाला काय नहरकत दाखला लागत नाही, कुठले काय लागत नाही, तुमचं ग्रामपंचायत NOC लागत नाही. आता तिने मुख्यमंत्री डायरेक्ट पत्र काढलेलं आहे आमच्यावर.
कलेक्टर साहेबांनी पत्र दिलं आहे, त्यांनी दंडलशाही करायला.
हा हा
ही दंडलशाही आम्ही करू देणार नाही.
हा.
खुल्या जागामध्ये 246 45 गट किती आहे सरपंच?
अन्यथा आम्ही उपोषणला बसू. हा,
45 गट नंबर किती आहे? हे दोन, हां, 245 गट नंबर मोजलाय, तसं 246 गट नंबर मोजा, अतिक्रमण करा.
245, 240. त्यात मोकळी जागा आहे अति.
मोकळी जागा आहे, मोकळ्या जागेमध्ये तुमच्या प्रकल्पाचं लई थोडंसं अडचण आलं आम्ही सहकारी गावकरी कुठेही देऊ शकतो.
हा हा.
झाडं लावा आणि झाडं जगवा असं गव्हर्नमेंट सर्व ही करत असते. आणि ह्या गोष्टीला ही झाडं जर तोडत असेल आणि तुम्ही जर तुमचा स्वतःचा प्रकल्प उभा करत असाल तर ह्यामध्ये ह्या गावकऱ्यांचा काय फायदा पण नाही. ही झाडं राहू देत, पाऊस काळ होत नाही, ह्या झाडामुळं पाऊस होत असतोय, त्यामुळे हे झाडं तोडू नये. हा प्रकल्प दुसऱ्या जागामध्ये राबवण्याचा आम्ही ह्या महाराष्ट्र शासनाला विनंती करत आहे. हेच आमचं म्हणणं आहे, बाकी आमचा विषय काही
नाही, शासनानं आता दबावानं जर काम चालूच केलं, सध्या तुम्ही काम बंद पडलं आहे,
नाही.
आमचा गावकऱ्याचा सर्वांचा विरोध आहे.
आमचा सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ ह्यांचा पूर्णपणे विरोध आहे.
नाही पुढं काय होणार?
हा पुढं जर ह्यांना जर हा प्रकल्प राबवायचा असेल तर खुली जागा आहे त्या जागावरती हा प्रकल्प राबवण्यासाठी त्यांना आपण संमती देतो.
खुली जागा आहे आपल्याला. त्यांनी कुठल्याही जागेत खुल्या जागेत एक शिफ्ट करावे,
नाही नाही
कुठल्याही
झाड तोडून करू देणार नाही.
नाही याच जागेवर जर करायचं त्यांनी ठरवलं, पुढं काय करणार?
नाही ह्या जाग्यावरती ठरवलं तर
ह्या जागेवर आपण करू देणार नाही,
हा, आम्ही
आम्ही ह्या जाग्यावरती करू देणार नाही, असं सर्व
कुठलाही करू देणार नाही आपण.
गावकरी करू देणार नाही.
गावकरी करू देणार नाही,
हा
गावकरी कुठलेही ग्रामस्थ अजिबात करू देणार नाही.
करू देणार नाही.
हा.
ज्या कृषी वाहिनी जो प्रकल्प ह्या जिरग्याळ गावासाठी मंजूर केलेला आहे गव्हर्नमेंटनं मुख्यमंत्री अंतर्गत योजनेमधून, हा प्रकल्प ह्या जो 17 एकर जागा जो झाडीमध्ये घेतलेला आहे, म्हणजे हे भरपूर झाडे ह्या 2.5 एकर 17 एकर जागामध्ये 2.5 एकर झाडे आहे आणि ह्या झाडीमध्ये गावठाण गावरांसाठी जागा कुठली शिल्लक राहणार नाही. हा प्रकल्प जर आपण ह्या विद्युत कंपनीला दिला तर दुसरा जागा गावरांना वापरायला कुठला जागा राहणार नाही. ग्राम.